You're watching Ahmednagar City Channel.
उद्या ahmednagar बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी विळद बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. यामध्ये ahmednagar बायपास या एक्केचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी नऊशे एकसष्ट कोटी रुपये, तर टप्पा क्रमांक एक मधील ahmednagar ते घोगरगाव या अडोतीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी नऊशे ऐंशी कोटी रुपये, तर टप्पा क्रमांक दोन मधील घोगरगाव ते जिल्हा हद्द या एक्केचाळीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी एक हजार बत्तीस कोटी रुपयांच्या निधीतून सदरील कामे पूर्ण झाली आहेत. यामध्ये टप्पा क्रमांक एक मध्ये पंधरा गावांचा आणि टप्पा क्रमांक दोन मध्ये तेरा गावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे केवळ अठरा महिन्यातच सदरील काम पूर्ण झाले असल्याची माहिती यावेळी सुजय विखे यांनी दिली. तर या रस्ते विकासामुळे ahmednagar ते सोलापूर प्रवासादरम्यानचा कालावधी कमी होऊन प्रवास करणे सोयीस्कर होणार आहे. या रस्त्यांमुळे आर्थिक विकास होऊन रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतील. यासोबतच शहरातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि ahmednagar जिल्ह्यातील शेतमालाची वाहतूकही अधिक सुखकर होईल, असे मत खासदार विखे यांनी व्यक्त केले. सदरील रस्त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आभार देखील त्यांनी मानले. तसेच अशीच विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन आणि पाठपुरावा करण्यासाठी सदैव तत्पर असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे देखील आभार खासदार सुजय विखे यांनी मानले. Bureau report, A T V news, Ahmednagar.